नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 एप्रिल 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, ही पावती मिळालेली आहे आपल्याला कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत परभणीची. यांना कापसाचा दर मिळालेला आहे 8000 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे एक मानवत परभणीची, यांना कापसाचा दर मिळाला आहे 8005 रुपये. ही पावती आहे 5 एप्रिल 2025ची. पुढील बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत परभणीचीच, यांना कापसाचा दर मिळाला आहे 7950 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत परभणीची, यांना कापसाचा दर मिळाला आहे 7900 रुपये. ही पावती आहे 5 एप्रिल 2025ची.